बघा गाईज, तडफडतोय. दाखव रे, तडफडाव एकदा तडफडाव.
अरे
हा, आपल्या या झाला जाम आल्यात.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
वाव, हो, पहिल्याच जाल्यामध्ये आपलं काम झालेलं आहे गाईज. हे बघा, काम पच्चीस झालेलं आहे गाईज.
पाच पाच आलेले आहेत. पाच आलेले आहेत शिंगाळ्या मोठ्या.
एक दोन तीन चार पाच. गाईज, आपल्याला पाच शिंगाळे भेटलेले आहे तिकडे. हे बघा, हे बघा. ओके.
चल गेलं.
नमस्कार मंडळी, welcome to my new vlog guys. तर आज आम्ही चालला पप्पा जुडला समुद्रावर मासली पकडायला. आता आम्ही शिंगाला वगैरे पकडायला चालल्यात. अं, जाली वगैरे घेतली बघा, ही जाली वगैरे घेतली आणि जोडीला निखिल आणि यश सुद्धा आहे. आता पप्पा गेलेत पुढे, जरा जाली घेऊन गेल्यात समुद्रात. आता आम्ही इथून बालदी वगैरे घेणार आहे आणि निघणार आहे डायरेक्ट समुद्रावर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आम्ही दाखवणार तुम्हाला आज आम्हाला किती मासली भेटते वगैरे जालीमध्ये. तर आता कालोखसुद्धा झालेला, अंधारसुद्धा झालेला आहे, पाणीसुद्धा भरतीचा टाईम वगैरे झाला आहे. आता आम्ही जाणार आहे डायरेक्ट तिकडे जेठीकडे, तिथून आता मासली वगैरे चालू करणार आहे. खरं
हाय,
या भाई आ,
काय झालं तुला?
तर काही चला निघूया. यशला बोलवतो, यश चल. तर काही चला, आम्ही आता निघतात आहेत, दाखवतो पुढे, कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ.
आणि आमचा काका पण आलेला आहे.
कोण काका? आमचा गण्या सुद्धा आलेला आहे,
पबजीचा प्रो प्रो प्लेअर.
प्रो प्लेअर, पबजीचा प्रो प्रो ए प्रो प्रो प्रो.
आणि वावलूला चाललेले आहे.
आणि आम्ही वावलूला चालले बघा, आमची वावलू घेऊन पप्पा गेलेले आहेत. ए बालदी घे ना भाई. गाईस, तर चला आता निघूया, दाखवतो पुढे काय भेटते आम्हाला.
भिजलेला होता म्हणावं तिथं.
गाईस तर चला आम्ही निघालेलो आता. हे बघा, यश सुद्धा आलेला आहे, काका आता जेवून बाहेर आलेले आहेत. आणि बघा गाईस आपली बोट, आता ह्या बोटीचं सुद्धा काम बाकी आहे जरा, ते काम सुद्धा करणार म्हणजे जरा तुटले वगैरे, फली वगैरे तुटून गेल्यात. आणि शेठ काय बोलते, आपले रील्स कशी होते आज? गाईज तुम्ही पण जा चॅनलवर आणि रील्स बघा, आताच टाकली संध्याकाळी, कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. गाईज तर हे बघा आम्ही आता निघाल्यात, पूर्ण अंधार वगैरे झाला. आता बघूया फटाफट पुढे जातो, कारण पप्पा पाण्यात गेला असेल जाल टाकायला. काकी काय बोलले, भेटेन का काय? हा
जाऊन बघूया.
चला काय तर जाऊन बघूया आज काय भेटणार आपल्याला.
हे बस आला, फ्लॅश बंद कर.
फ्लॅश बंद करू दिख्या नाही तू साला उरा गोरा का नाही तू?
टेक्नॉलॉजी.
गाईस तर हे बघा, ही आमच्या इथूनची जेठी आहे. आता फ्लॅश वगैरे पहिले चालू केलेले, आता बंद केलं तिकडूनचे फ्लॅश वगैरे.
चलो भेटणार नाही.
जास्त बिल यायला लागलं वाटतं या लोकांना.
क्या कोई एक्सरसाइज वगैरह
काय काय
गाईज या लोकांचे इथे मस्ती वगैरे चालूच आहे. आता पप्पा पण अजून येत नाही, दिसतात का माहित नाही तुम्हाला. ए घे गाईज, हे बघा इकडे दुसरी सुद्धा जाली घेऊन आलेत आम्ही.
काय
आज भेटणार आहे किंवा माहित नाही.
नहीं, कहना क्या चाहता है तू?
धर धर
ये भी मैं पकड़ू, वो भी मैं पकड़ू. अबे साले.
गाईज, अजून पप्पा येत नाहीत. आम्ही मस्त तिकडे जाणार होते पुढे, पण तिकडून पप्पा जाऊन जाले टाकून टाकत अशी या साईडला आले आपल्या साईडला.
मस्ती करता अरे.
पप्पाने जाले उचलले आणि मच्छी वगैरे आलेले आहे असं दिसते मला जरा. गाईज चला बघूया पटापट.
ही बघ
गाईस तर हे बघा गबांना तुम्ही झालाय. हो पहिल्याच जाल्यामध्ये आपलं काम झालेलं आहे गाईज. हे बघा काम पच्चीस झालेलं आहे गाईज.
पाच पाच आलेले पाच आलेले शिंगाळ्या मोठ्या.
एक दोन तीन चार पाच. गाईज आपल्याला पाच शिंगाळे भेटलेले आहे तिकडे. हे बघा, हे बघा पप्पा आता दुसरी जाली घेऊन चालले, तोपर्यंत आम्ही जालीतून मासली वगैरे काढतो.
मी बॅटरी नाही ठेवतो तुला.
या भाग गाईज हे बघा
मालूम है रे.
उडी काल्या तुला.
गाईज तर हे बघा
ए
शिंगाला आपल्याला भेटलेला आहे, पहिलाच काढलेला आहे जालातून.
योग्य ना पाहिजे तुम्ही
पाण्यावर जर चिंट्या
मीच जसा पायवले गेला
काय ना तो पाणी अर्धा. गाईज तर हे बघा आपला शिंगाळा मस्त भेटलेला आहे, जिवंत आहे मस्त असा. आताच पाच मिनिटं अगोदर गेला पप्पा. हे बघा गाईज तडफडतोय, दाखव रे तडफडाव एकदा तडफडाव. गाईज तर हे बघा दुसरी इकडे पण आहेत. आता ह्यांना सुद्धा काढतोय मी. हे पाण्याने गेला समुद्रात. अरे लवकर या ठेवू द्या
नाही ए जवळ गेला परत.
मायला याच्या ते. अरे काय
आल्या मला कटा
टाकेल नाही तुला
काम कोणी केली आहे
घे
करायला
कारनो कारनो. गाईज काटे बघा केवढे मोठे आहेत या शिंगाळ्याचे. असे माती घेऊन जर आम्हाला तोडायला लागतात.
कशी गई अकेरी कोशिरी
असे काटे वगैरे तोडले ना की जाळातून पटापट निघतात मासली.
अकी कुठली टाकी काटे मरला
आधी काटे मोर
ना गरम हो ना.
केले
ये मग काटे गाड्या किती कारवण
चिचुके उचलायला लागले, चिचुके काय काय झाले, चिचुके उचलायला लागला त्यांनी.
चिचुके
टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजिया
पुढे काय गेलं आपला
किती आल्या?
आणल्या आणल्या इथंच आणल्या.
हा भरला भरला बनी जवऱ्या
गाईस तर हे घ्या.
त्यांचे इतके माल पाणी भारी आली.
आपल्या या झाला जाम आल्यात.
ए बुजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा
वाव ब्युटिफुल.
वाव
दाखव
बारा तेरा चौदा पंधरा.
अटे दाखव पुढे, अटे धरिये टॉर्च दाखव. गाईस हे बघा पूर्ण जाली भरलेली आहे आमची. करायला
अनाकोंडा
कचडा आहे रे बाबा.
ए बुजे तो तैला दाखव आणले तुले तुझ्या
सम्राट अशोक सम्राट. गाईस तर हे बघा आम्हाला आता शिंगाळे भरपूर भेटलेले आहे तिकडे. अरे अडकला जाम
ला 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 ला.
बसले ना मांढरे. गाईस शिंगाळ्याने आपली जाली पूर्ण भरलेली आहे.
बाहेर टाकले
अजून बाहेर पप्पा बाहेर टाक, बाहेर टाक, बाहेर काय जाते ना गावात लगेच ना.
आणि आमच्या काकाला एक्सपिरियन्स आहे.
आणि आमचा पागवाला काका हा बघा, सकाळी पाग मारायला जातो, दुपारी कामावर जातो आणि संध्याकाळी परत पागायला जातो. आम आम तिखट लागलं बी थोडं बरं. हा ते लागणार त्या साईडला जेठी पळ,
पहिला जाम पाहिजे. इथे ना
त्या साईडला ना जेठी त्या साईडला.
चौरला कमी नाही.
बापा
अरे दादा म्हातारी कोथमारी जम्मा बघ रो करूया अटे ना दरी तू.
पाच पाच पंधरा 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 का चौदा
दाखवलं ना.
हो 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 हो
पाच सात दुसरा तरी काट्यावाने अजून दुसरे नेमकं दादा पहिली
पहिली तीन काढल्या कवली हड.
निस्ती कोहली हाड निखिल, निस्ती कोहली हाड.
मग काकानी बापा देईल ना धमकीचा तसं देऊन
असे काटे मोडायला लागतात गाई, नाहीतर मग जाळातून आमचे शिंगाळे निघत नाही. साफ कर तिला, माती काढीत जाय.
सापला गेली मेला कर
तर गाईज बघा असे काटे मोडायला लागतात शिंगाळ्याच्या हाताने. पकड बिकड नाही काय हे झाला
पकड पकड पकड.
अक्कड पकड बंबे बोल अस्सी नब्बे पुरे सो.
हात में लगा काटा, फटाफट दवाखाने में भागा कर.
तो निघला का होता
झाले जाम गुतले.
पहिल्या गेलो त्याला वायरी
हा
नाक्यावर
नाक्यावर का ना
फुटतात ना
गाईस, तर उद्या डायरेक्ट नाक्यावर सकाळ सकाळी सकाळी नाश्ता भाजीपुरी भेटणार आहे आपल्याला. काय मायला रे
उठायचं पळायचं
बागाला पळायचं
बघा लागणार.
राहुलला
ये
like फॉलो शेअर सबस्क्राइब करो यार,
सब कुछ करो पर करो.
अंदाज करून ठेवले अख्खा बाजूवर किती असते ना.
कुछ तो करो मेरे यार. हम लोग आपको जिंदा जिंदा मछली दिखा रहे हो भैया,
भैया.
दोस्तों, आप नए होंगे मैं हमारे चैनल पर.
पर हमारा मछली जूना है, डेली का पकड़ता है हम लोग. सांग ना चिंता
उचललं
नंतर लाला गेलं गेलो ना दोन
किती काढायला लागला तू बरे बघ
ये मेरे
गाईज, साईज बघा, साईज आपल्या शिंगाळ्याची साईज बघा.
गेले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा गेले गेले.
हो गाईज धीरे त्याला अला काय काय
पचास रुपये, पचास रुपये.
गाईज बघा पूर्ण
बरं आईला दाखवतो आईला.
गाईज, आपलं काम पच्चीस झालेलं आहे बघा.
भरले जाळी आपल्या.
आता कपडे आलात आपण बघू.
मुझे कधी कधी
एक दोन तीन चार पाच
पप्पा उभे द्या,
छे सात आठ,
नऊ आलेले
पप्पाला हात लाव तिथे.
आठ आल्यात आठ.
नऊ.
पप्पा तात्या
कशा काय? एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ. ती एक दिसली नाही.
तात्या
आता आज आलात पण आपल्याला नऊ आल्या, इथं पण नऊ आल्या,
अरे त्यांना दाखव ना, ते ते मुजाला केला धाव मरते आधी.
त्या दाखव ना भाई, बघ ना भाई केवढा
जे काम करत ते ना त्या वेगवेगळे उलट पलट.
पटापट पटापट भाई काढूया आपण.
गईच गईच मी आतील
किती आल्या त्याने
आठायला हे पैसे राहिले.
नऊ आल्या. तुझ्या बापासनी सांगितलं का आठ आल्या, नऊ आल्या.
गाईज पटापट काढायला लागेल, कारण की आता दुसरं जाल पण आपलं भरलेलं आहे तिकडे.
काठी मोरबस फटाफट पहिले.
तिची चाल तुरु तुरु उरते.
काटच करा मोर लागला.
हिची चाल तुरु तुडू उडते केस बुरु बुरु डाल्या डोळ्या वाटे झडली.
लागला काटा असं मुऱ्याच्या
तर काय ते बघा आपलं एक दुसरी जाली पण भरलेली होती, ती पूर्ण मासली काढले बाहेर.
हे रिकामी करून आपण साफ करून टाकलेल्या बालदीमध्ये आणि दुसरी जाळी साफ करायची सुरुवात.
गाईज तर आता आपली
ए आता येस की
ही झाली आपण साफ करायला चालले आता. चलो
क्या कॅमेरामॅन
हे साफ काढली.
गाईस तर हे बघा, होय काढू कचरा.
कचरा काढ मी पांढऱ्या करते.
हा
हे बघ आता बिल खड्डायला त्यांनी काटे टाके
गाईस तर हा हे जाली पण सुद्धा भरली आहे आपली. ह्या जालीत मध्ये पण सात ते आठ आपले शिंगाले आलेले आहे.
त्याला अंगिले तरी सात आठ करते रे.
आज नाही
साल्या नऊ.
नऊ वाजल्या
गाईज, नऊ शिंगाले आले त्या जालीत.
त्या चाळीस आले पंधरा.
आणि आपली ही बघा पूर्ण जिवंत असे शिंगाले आहेत.
ती पूर्ण जिवंतच असते भावा.
हे बघा गाईज, यांचे हे काटे असतात ना, हे हे मोडायला लागतात, त्याशिवाय हे निघत नाही बाहेर जाळीतून.
खूप विषय
आणि काटे खूप विषारी असतात.
दुसरी तर
आणि गाईज काट्याची साईज बघा, हा काटा आहे जो शिंगाल्याचा, हा बघा किती मोठा आहे बघा. गाईज हे बघा किती मोठा आहे
गिरायला का करू
गाईज. आणि आपल्या आता बालदी सुद्धा हे बघ दाखव गाईज, हे बघा आपल्या आता बालदी सुद्धा भरलेली आहे पूर्ण. ओ रक्तबंबाळ
कोणी काटा मारला ये काटा गेलं गेला
गाईज. आता चला आपण पटापट पटापट काढूया ही पण मासली,
माती काढून
आणि ही मासली काढून घेऊया. आणि जाळं सुद्धा उचलायचं आहे, कारण
दादा उद्या सध्या बसूया
बघूया ना काय ते.
मावरा येतील तर जाऊ आपण मोठे आहे तरी
हा मोठे खरवट पकडायला जाणार, एकरू पकडायला वगैरे. जर जायला भेटला तर नक्की आम्ही व्हिडिओ वगैरे बनवू त्याचा, तुम्हाला दाखवू जर गेला तर. कारण की आता थंडी वगैरे चालू होणार आहे, तर आम्ही आता खेकड्याची जाळी वगैरे टाकणार आहेत. आपली बोट सुद्धा वरती चढवूया, जरा काम बाकी आहे, तर बघूया.
दादा
काय तर हे बघा किती गुंतलेलं आहे बघा जाळीमध्ये, हे बघा. जोपर्यंत याचे काटे मोडत नाही तोपर्यंत हे बाहेर निघणारच नाही. आपण पटापट त्यांचे काटे वगैरे मोडून घेऊया.
तुला
गाईज हे बघा
गडे
पूर्ण अशी साफ वगैरे करून बर्फात मारायला लागतो, कारण की उद्या आता ही मासली उद्या सकाळी मार्केटला जाणार आहे.
आहे आपण
गाईज पूर्ण आता हे बघा, हे बघा गाईज पूर्ण बालदी आपली भरलेली आहे, बकेट भरलेली आहे. आता ही बकेट घरी घेऊन जाणार आणि आता दुसरी बकेट आणायला यशला पाठवतो, कारण माझ्या हात सुद्धा माखलेत आहे बघा. पटापट आता काढून घेतो ही मासली वगैरे.
दोन
बरे काय वाटेल तुला मस्त का?
साला इधर मच्छर बहुत है रे.
चार
मच्छर बहुत आहे ना
तुलाच पाहिजे ना म्हणून
गाईज. तर बघा आम्ही अंधारामध्ये एवढा उजड उजड सुद्धा नाही इकडे समुद्रावर.
ते दादा आलं ना करू
चांदनी रात थी,
तो काय बोलते
वो मेरे साथ थी. कौन?
सायकल गाईस तर आहे बघा,
काय बोलते
<coughs> बोल ना.
तर मुझे यार ने लुटा यार काय काय बोलते तो
माहिती कारण दोनच दोन वेळाच जाली टाकलेली, म्हणजे पहिले टाकलेली पप्पा गेलेले तेव्हा, आणि आता टाकलेली तेव्हा मध्ये पूर्ण जाली भरलेली, आणि आता आठ आलेला नऊ आलेला याच्यामध्ये या जाली.
पाच आलेलं
आता पूर्ण बकेट भरले आपली, आता पूर्ण बालदी वगैरे भरले आहे. हे बघा बालदी सुद्धा पूर्ण अशी पॅक फटाफट पॅक झाले आपली काही.
हे तुटणं
आता ही घेऊन जाणार आहे घरी, आणि तोपर्यंत आता पप्पा सुद्धा जाळं टाकायला गेले दुसरी, तोपर्यंत आपण ही जाली उचलून घेऊया. दाखवतो चला कशी उचलतात ते. हे बघा काही हे जे शिसव आपण बांधलेले होते, हे बघा हे शिसव असे एक एक उचलायला लागतात, बांधलेले असतात ते खालच्या साईडला असतात हे.
काट्या
बस नादिके जाऊ.
फोकस लावायला पाहिजे का ना आपण.
तर गाईस चला आता बघूया त्या जालीमध्ये काय भेटलंय.
दादा काटायर कुठे
कंटिन्यू राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला like करा, शेअर करा, कमेंट करा आणि काय करा,
बोला करा.
सबस्क्राईब करा.
अरे माल आपले youtube वर एवढं करतात,
youtube वर असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर असेल तर फॉलो करा,
इंस्टाग्रामवर असेल
तर like करा, कमेंट करा.
आणि आपल्या
फॉलो करा.
गाईस तर पप्पा गेलेला आहे, आता बघूया पप्पाला काय भेटलंय.
भावाला
एक दोन आल्या बहुतेक.
<coughs> नाही नाही काहीच नाही आले.
अरे
गाईस एक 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 भेटलेलं आहे गाईस, एक आलेलं आहे गाईस.
एक आले एक आले.
हो चालेल गाईस. तर आता ह्या जालीमध्ये फक्त आपल्याला एकच आलंय शिंगाळा.
इकडे ना काटा मोठा
गाईस शिंगाळ्याची साईज बघा, पूर्ण अंधार झालाय आणि अंधारामध्ये सुद्धा अजून मासली भेटते आम्हाला. गाईस साईज बघा, साईज शिंगाळ्याची.
टाइम काय झाला, टाइम काय झाला
टाइम काय झाला बघ, वाजले किती
तुझा फोन दाखव ना, टाइम दाखव.
गाईस बघा, साईज बघा, साईज गाईस किती वाजले
चॉपर साईज
हेलो, टाइम देखो क्या हो गया है भाई.
गाईस. तर बघा साईज बघा, शिंगाळ्याची साईज बघा, तुम्ही बघितले का एवढी मोठी?
तरी हिंदी
खतरनाक.
तुमच्या भाषेमध्ये याला काय सांगतात कमेंट मध्ये नक्की सांगा.
सांगा गाईस तुमच्यामध्ये सुद्धा याला काय सांगतात कॉमेंट मध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही इतकी मोठी मछली पकडतात की नाही तुमच्या इकडे, आणि ही व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात आहेत नक्की कॉमेंट मध्ये सांगत राहा आम्हाला, म्हणजे आम्हाला पण समजू द्या आमची व्हिडिओ कुठपर्यंत जाते बघत. चलो
बालदी देऊन ये, बाल तुझ्या बालदी देऊन ये तू.
हॅलो निखिल भाऊ,
तर हे बघा आपली पूर्ण बालदी वगैरे भरली आहे. हे बघा किती भरली आहे बालदी. आता मी घरी घेऊन जातो आणि दुसरी रिकामी बालदी घेऊन येतो, कारण आता यामध्ये जागा वगैरे नाही. पप्पा जरा पुढे गेल्यात, जेटी साईडला गेल्यात, तिकडे काका पण बोललेले की मासले भेटणार आहे. आता मी घरी ठेवून येतो, तोपर्यंत हे जाले वगैरे उचलतील पटापट. तर चला बेटा, कंटिन्यू राहा पुढे. गाईस, तर आम्ही आता तिकडे पुढे चालले आहेत त्या साईडला, कारण आता पप्पा तिकडे जाली घेऊन आलेले आहेत. तर आम्ही आता ही जाली पप्पाकडे देणार आहेत आणि जी पप्पा आणि जाली समुद्रात टाकलेली मासलीसाठी ती आता वरती घेऊन आल्या. बघूया तिकडे काय भेटते, चला बघूया.
पायाला गुदगा लागला त्या
हे तू सारखी ताणी ना त्या करता your नाटी
तुझ्या ताण ताण करते त्याला ते काय केलं कोणाला
देवा देवा
आपली किती बंदी
आपल्या भावाचा काटा भरलेला आहे बघा, दाखव रे.
जलायला लागले जाम.
जलजल होते जलजल. हे अजून पांढरीच काढतो.
पांढरे लग्न कर काटाना.
काय ते बघा पप्पा आले. पप्पांनी झाली उचली, दिसत पण ना पप्पा. हो, आला पप्पा.
हा
काय ना आलं,
अरे हे आलेले आहे आपल्याला शिंगाडा.
काय झाले का काय?
ये रे वाटेल तू
एकच आले फक्त हे बघा.
आता आम्ही चाललेलो आहेत घरी. हे बघा सामान वगैरे आपलं घेतलेलं आहे, जाळी वगैरे सर्व घेतले आहे. आता पप्पा सुद्धा गेले घरी, आम्ही सुद्धा चालले आहेत, कारण की जाली जरा उचलून ठेवायची होती, पिशवीत वगैरे भरले. आता आम्ही निघालेत घरी. तर काय चला आता निघतो मी घरी पण. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.